भारतीय स्वातंत्र्यात कपडा या वस्तूने महत्त्वाची भूमिका बजावली होती. भारतातून कच्चा माल इंग्लंडला नेऊन त्याचे तयार झालेले कापड इंग्रज भारतात विकत. त्यातून इंग्रजांनी भारताची प्रचंड लूट चालवली होती. त्यामुळे आपल्या स्वातंत्र्य सेनानींनी स्वदेशीचे आंदोलन सुरू केले. या आंदोलनाचे साक्षीदार होते मुंबईतील मंगलदास मार्केट. साधारणतः दीडशे वर्षापूर्वी सुरू झालेल्या या कपडा मार्केटशी गाडगेबाबांचा जुना संबंध आहे. तो कसा ते आपण जाणून घेऊया. एल आर साडीवाला या मंगलदास मार्केटमधील प्रसिद्ध दुकान. तीन पिढ्यांपूर्वी रावजीभाई या दुकानाचे मालक. या दुकानात संत गाडगेबाबा कायम जे जे हॉस्पिटलमधील गोरगरीब रुग्णांना मदत व्हावी म्हणून साड्या घोंगड्या घ्यायला येत असत. रावजीभाई त्यांचे अदबीने आदरातिथ्य करीत असत. संत गाडगेबाबांची गोरगरीब रुग्णांविषयीची तळमळ, आत्मीयता बघून रावजीभाई त्यांच्याकडून घेतलेल्या मालाचे पैसे देखील घेत नसत. तुमचा आशीर्वाद आम्हाला लाख मोलाचा आहे असे रावजीभाई कृतार्थपणे म्हणत असत. संत गाडगेबाबांच्या आशीर्वादाने चार पिढ्यांपासून हे दुकान अव्याहत सुरू आहे असे रावजीभाईंचे वंशज आज आवर्जून सांगतात.
माझं नाव धीरेन आहे साडीवाला आणि आमची चौथी पिढी आहे दुकानला. आणि जेव्हा गाडगे महाराज म्हणजे आमच्या आजोबा सांगायचे की जेव्हा आपली दुकान होती तेव्हा आपल्या दुकानात यायचे आणि साड्यासाठी यायचे आणि पर्चेसिंग वगैरे करायचे. तेवढं म्हणजे आपले यायचे. नंतर त्यांचे आम्ही कॅलेंडर वगैरे बी छापायचे ते काढायला, तेव्हा ते यायचे आणि त्यांच्या आशीर्वाद जे बी आहे आज आपलं दुकान.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला असे भजन कीर्तन करत अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन जनजागृतीचे विलक्षण कार्य करणारे गाडगेबाबा महाराष्ट्रातील लोकशिक्षणाचे चालते बोलते विद्यापीठ होते. थोर समाज सुधारक संत गाडगे महाराजांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.